नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण ड्रेससाठी लागणारी मापे ही अंगावरून कशी घ्यायची, अंगावरून माप घेतल्यानंतर त्यामध्ये किती ॲड करायचे आणि त्याचा चौथा भाग कसा काढायचा हे अगदी सविस्तरपणे मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. ड्रेससाठी लागणारी मापे पाहूयात. अगोदर ड्रेससाठी बघा, पूर्ण उंची, छाती घेर, कंबर घेर, कंबर उंची, सीट उंची आणि सीट घेर, शोल्डर, बाहीची उंची, बाहीची फिटिंग, पुढील गळा आणि मागील गळा. आता ही मापे आपण अंगावरती कशी घ्यायची ते पाहूया. पूर्ण उंची इथं शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि पूर्ण उंची घ्यायची. कस्टमरला विचारायचं कुठपर्यंत, आता गुडघ्यापर्यंत टेप ठेवायचा. इथं गुडघा आहे, तुम्हाला किती उंची हवी आहे?
चाळीस.
इथं थर्टी सिक्स आहे, तर तुम्हाला फोर्टी पाहिजे ना, चाळीस म्हणजे हे बघा इथं येणार आहे, चालेल ना? हां, चाळीस, पूर्ण उंची चाळीस इंच प्लस दीड इंच एक्स्ट्रा. आता छाती घेर, इथे फुल बस्टच्या तिथे छाती घेर घ्यायचा, थर्टी थ्री आहे. अंगावरती माप जर घेतलं तर तीन इंच ॲड करायचं, म्हणजे छत्तीस झालं. छत्तीसचा चौथा इंच म्हणजे इथं यांची तयार छाती घडी किती आली, नऊ इंच. त्यानंतर कंबर उंची, हे बघा आता यांची कंबर उंची इथे साडेतेरा आहे, चेस्टच्या खाली कंबर उंची येते. इथेच आपल्याला कमरेचा घेर घ्यायचा आहे. कमरेचा घेर आहे सत्तावीस. आता यामध्ये पण तीन ॲड करायचं, अंगावरती माप घेतलं की तीन इंच ॲड करायचं म्हणजे तीस झालं. तीसचा चौथा भाग साडेसात, साडेसात इंच. आता सीट उंची, आपला जिथे कट असतो ना ड्रेसचा, ती सीट उंची धरायची. हे बघा एकवीस आहे, सीट उंची एकवीस आहे. त्यावरतीच त्यावरतीच सीट घेर घ्यायचा. आता बघा सीट घेर असा थोडासा लूज ठेवायचा असा. हे बघा आता सीट घेर, सीट उंची जिथं घेतली ना तिथेच आपल्याला सीट घेर घ्यायचा आहे. सीट घेर आहे सदोतीस.
सदोतीस आहे. आता हा आडना नीड होतोय म्हणून अडोतीस घ्यायचं, एक इंचाने काही फरक पडत नाही चारी म्हणजे म्हणजे पूर्ण घेरमध्ये. तर अडोतीस, अडोतीसचा चौथा भाग, इथे ॲड वगैरे काय करायचं नाही, तीन इंच आहे तेवढं घ्यायचं. अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच, तयार शीट घेर आहे साडेनऊ इंच प्लस एक इंच. आता पुढील गळा, पुढील गळा असा इथं शोल्डरवरती टेप ठेवायचा. आणि आता बघा तुम्हाला किती हवा आहे गळा,
सगळं
बहुत डीप होता है.
पुढं गळा नाही, साडेसात ठेवा.
साडेसहा इंच, साडेसहा इंच ठीक आहे. पुढील गळा साडेसहा इंच प्लस एक इंच प्लस अर्धा इंच. आणि मागचा मागे बघा चार इथे येतोय, पाच इथे येतोय, सहा इथे येतोय,
किती ठेवायला?
सहा ठेवा, सहा इंच प्लस अर्धा इंच. म्हणजे असं कस्टमरला सांगायचं की हे बघा इथे तीन इंच येतोय, इथे चार येतोय, मग ते त्यांच्या आवडीनुसार ते तुम्हाला सांगतील किती ठेवायचं ते.
किती ठेवायचं?
त्यामध्ये फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन.
बाई उंची.
आता बाहीची उंची केवढी ठेवायची बाही तुम्हाला, लांब छोटी
एवढी.
कोपऱ्यापर्यंत. मग असा हात करायचा आहे बघा, कोपऱ्यापर्यंत जर स्लीव्ज घ्यायची असेल तर हाता हात असा ठेवायला सांगायचा, कंपल्सरी हात असा करायला सांगायचा, नाहीतर मग ते जास्त खाली गेलं तर इथं बाही दुमडली जाते, त्यामुळं असा असा हात ठेवायला सांगायचा आणि मग पूर्ण उंची घ्यायची. हे बघा दहा दहा असं बघायचं कुठे येते, दहा इंच पूर्ण उंची दहा इंच प्लस दीड इंच.
दहा.
आणि बाहीची फिटिंग जिथे उंची आहे तिथं फिटिंग घ्यायची, जिथपर्यंत पण उंची कितीही असू द्या बाहीची, चार पाच सहा सात आठ नऊ दहा, जिथं तुमची उंची भरेल तिथेच तुम्ही दंडघेर किंवा बाहीची फिटिंग घ्यायची. बाहीची फिटिंग आहे दहा इंच, म्हणजे दहाचा निम्मा भाग पाच इंच, पाच प्लस दोन इंच घ्यायचं कपड्यावरती.
इकडं खाली समोर असलं तरी खालचंच घ्यायचं का मग?
हां, आता ही लॉंग स्लीव्ह घेतली ना तर इथं उंची आली ना तर इथेच घ्यायचं बाहीची फिटिंग. बाहीची उंची किती असू शकते ना, कमी जास्त.
Shoulder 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 shoulder.
Shoulder.
Shoulder shoulder असं घ्यायचं वरती, हा शो हे शोल्डर ते हे शोल्डर चौदा इंच आहे. आता गळा जर बंद गळा असेल तर आहे तेवढं ठेवून त्याचा निम्मा भाग करायचा, म्हणजे चौदा भरले तर सात इंच घ्यायचं. जस जसा गळा वाढेल तस तसं मग ते शोल्डर कमी होणार.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण या व्हिडिओमध्ये ड्रेससाठी लागणारी मापे अंगावरून कशी घ्यायची, परफेक्ट कशी घ्यायची हे या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.